एका नामांकित महाविद्यालयातील मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या बातमीने पुण्यात खळबळ उडाली होती. अल्पवयीन मुलीवर चौघांनी सामूहिक अत्याचार केल्याचं बोललं जात होतं. परंतु या घटनेत मुलीवर सामूहिक अत्याचार झाला नसल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलंय. तसेच या प्रकरणी चौघांना अटक केली असून त्यातील दोन जण हे अल्पवयीन असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुण्याच्या उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी my Mahanagar लाईव्हशी बातचीत केली असता त्यांनी याबाबत सविस्तर भाष्य केलंय.
लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यामध्ये महिलांवर होणारे लैंगिक अत्याचार, शोषण या प्रकरणांमध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अशीच एक घटना पुण्यातून पुन्हा एकदा समोर आली आहे, ती म्हणजे पुण्यातील एका नामांकित महाविद्यालयामधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला. याच प्रकरणाबद्दल पूर्ण माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील मॅडम. नमस्कार मॅडम, ही घटना कशी घडली आणि या घटनेचा क्रम काय होता?
ऍक्च्युली पुणे पोलीस तर्फे एक ड्राईव्ह घेतला जातो प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये. गुड टच बॅड टच बद्दल अ, जर ड्राईव्ह घेतले जातात, लेक्चर्स दिले जातात. तसंच कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनच्या कडूनही एक अधिकारी संबंधित कॉलेजवरतीही गेलेली होती, म्हणजे सगळ्याच कॉलेजमध्ये गेले जातात. तर अ, त्या दरम्यान विद्यार्थिनीने ह्या गोष्टी कळलेल्या होत्या आणि त्या कॉलेजमधली एक मुलगी डिप्रेशनमध्ये होती की जी काउन्सिलरकडे काउन्सिलिंग करत होती. तर that time तिनं सांगितलं की माझी मैत्रीण अशी इन्स्टावरती काही मुलांच्या संपर्कात आहे आणि तिच्या बाबतीत वाईट घडत आहे. हे तिनं काउन्सिलरला सांगितल्यावर काउन्सिलर मॅडमनी त्या मुलीला तिच्या पालकांना वगैरे बोलवून घेतलं आणि हा सगळा प्रकार तिथं उघडकीस आला की त्या चारही मुलांशी तिचे फिजिकल रिलेशन आलेले होते. आणि ट्रस्टींकडे ह्या सगळ्या मॅटरवरती ओपन झाल्यानंतर ट्रस्टींनी आमच्याकडे ही कंप्लेंट दाखल करायला तेवीस तारखेला लेट नाईट आल्या. त्यानुसार आम्ही ती तक्रार दाखल करून घेतली पोस्को अंतर्गत. मुलगी मायनर असल्यामुळे it's compulsory की ती दाखल होणं गरजेचं होतं, कारण दोन आरोपी हे मेजर होते, दोन आरोपी हे मायनर होते. त्याच दिवशी रात्री तीन आरोपी आम्ही घेतलेले होते ताब्यात, ज्याच्यामधला एक मेजर होता आणि दोन मायनर होते. दुसऱ्या दिवशी एक आरोपी ताब्यात घेतला. याच्यापैकी दोन जे मेजर आरोपी होते यांची आजपर्यंतची पोलीस कस्टडी आहे. दोन मायनर आरोपी आहेत ते सध्या रिमांड होम मध्ये आहेत. त्याचबरोबर मोबाईलचा वापर याच्यात झाल्याची माहिती मिळाल्यामुळे सगळ्यांचे मोबाईल आम्ही जप्त करून घेतलेले आहेत. डिजिटल एक्स्ट्रॅक्शन द्वारा त्याचाही एव्हिडन्स आम्ही कलेक्ट करत आहोत आणि याचा तपास व्यवस्थित चालू आहे.
आणि या सगळ्यामध्ये त्या मुलीचा कन्सेंट होता का? म्हणजे जसं की तिने सांगितलं नाही, तिच्या मैत्रिणीने सांगितलं.
मॅडम, मुलीचा मुलगी जेव्हा मायनर असते तेव्हा मुलीचा कन्सेंट महत्वाचा नसतो, त्याच्यामध्ये पोक्सो हा गुन्हा दाखल होतो.
या प्रकरणामध्ये ड्रग्ज असल्याचं देखील म्हटलं गेलं. या
नाही, असा काही प्रकार उघडकीस आले नाही. त्याचबरोबर या प्रकरणाबद्दल असेही म्हटलं जातं की हा सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे, परंतु तसा कोणताही प्रकार नाहीये. हे चारही मुलं वेगळे आहेत, ते एकमेकांशी कनेक्टेड नाहीयेत, ते फक्त त्या मुलीशी कनेक्टेड होते. कुठल्याही प्रकारे असा सामूहिक प्रकार झालेला नाही. जे पण इन्सिडेंट झालेले आहेत ते एप्रिल पासून सप्टेंबर पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मुलांबरोबर झालेले आहेत.
जसं की तुम्ही सांगितलं एप्रिल पासून हे चालू आहे, मग एप्रिल पासून ती शांत होती, ती घाबरली होती का तिच्या तिला काही ब्लॅकमेल केलं जात होतं मुलांकडून?
असं अजून तर लक्षात आलेलं नाहीये. आमचा तपास चालू आहे, तसं उघडकीस आलं त्यानुसार ही कारवाई होईल.
आणि असंही म्हटलं जातंय की ती महाविद्यालयातील प्रोफेसरची मुलगी आहे.
मॅडम, तिच्या प्रायव्हेट लाईफ बद्दल बोलता येऊ शकत नाही आपल्याला इथे.
अ, धन्यवाद.